Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ही लावण्या आता चांगलीच तोंडावर पडलेली असते आणि ईश्वरी व अर्णव आता जे दोघे एकमेकांजवळ लवकरच येणार असतात. कारण आता खऱ्या अर्थाने आजीने जरी ह्या आपल्या ईश्वरीची मदत घेऊन लावण्या आणि अर्णव ना जरी किती एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु नियतीच्या मनात तसं काही नसतंच. नियतीच्या मनात फक्त ईश्वरी व अर्णव कसे एकत्र येतील आणि ईश्वरी व अर्णवच एकत्र येणार आहे असं ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये जी काही पूजा पार पडलेली असते असा संकेत आता ह्या आपल्या अंजली ताईसमोर दिसून आलेला असतो. कारण किती जरी लावण्याने पूजा पार पडण्यासाठी अर्णवशी आणि स्वतःची जवळीक जी काही एकत्र आणलेली असते तरी पण तो प्लॅन आता फ्लॉप होऊन ईश्वरी हीच अर्णवच्या आयुष्यात येणार असून ईश्वरीच अर्णवची बायको होणार असल्याचे चित्र लवकरच या आपल्या आजींसमोर येणार आहे. कारण मित्रांनो, आपली ही जी काही ईश्वरी आणि अर्णव किती जरी दोघे एकमेकांचा रागराग करत असले तरी आता दोघे एकमेकांच्या खूप जवळ येत असतात आणि दोघे एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात. अर्णवला तर ईश्वरीशिवाय काही दिसत नसतं. ईश्वरीच अर्णवला प्रत्येक ठिकठिकाणी दिसत असते आणि अर्णव फक्त ईश्वरीचाच एकटीचाच विचार करत असतो. क्षणाक्षणाला ईश्वरीची आठवण या अर्णवला येत असते. अर्णवसुद्धा अगदी ईश्वरीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे अखंड बुडालेला असतो. त्यामुळे आता किती जरी ही लावण्य अर्णवच्या जवळ जवळ येण्याचा प्रयत्न करत असली परंतु अर्णवने ईश्वरीला चांगलंच एकाच शब्दात ठणकावून सांगितलेलं असतं की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे, मी तुझा विचार पण करत नाही आहे. ज्यावेळेस इकडे ईश्वरीने अर्णवला आणि या लावण्याला डेटवरती बोलावून दोघांना जे काही एकांतात वेळ दिलेला असतो तरी पण जी काही सर्व तयारी झालेली असते ही सर्व काहीच उपयोग झालेला नसतो. कारण अर्णव इतका काही लावण्यावर भडकलेला असतो आणि त्याने लावण्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की माझं तुझ्यावर प्रेम नाहीच आहे आणि हे सर्व कुणी घडून आणलं होतं हे तर आपल्याला ईश्वरी सरप्राईज देणार होती, परंतु अर्णवच्या मनात एक वेगळाच प्लॅनिंग असतो. कारण ईश्वरीच आपल्याला प्रपोज करते की काय असा प्रश्नही आपल्या अर्णवला पडलेला असतो आणि त्यामुळे अर्णव हा ईश्वरीच्या शब्दाला मान देऊन तिथे आलेला असतो. परंतु खऱ्या अर्थाने तर वेगळंच घडून गेलेलं असतं. जेव्हा आता समोर सर्व चित्र जेव्हा अर्णवला दिसत असतं तेव्हा मात्र अर्णव खूप भडकलेला असतो आणि जे काही फुलांचा बुके असतो तो सुद्धा जोरामध्ये फेकून अर्णव आता ह्या ईश्वरीच्या घरी त्याचा जाब विचारण्यासाठी आलेला असतो. तेव्हा मात्र इकडे ईश्वरी घरी एकटीच असते. तिच्या पण मनाला एक वेगळंच वाटत असतं की नेमकं मला असं का होतंय, आतून मला असं का होतं, इतका त्रास का होतो. परंतु ईश्वरीसुद्धा अर्णवच्याच प्रेमात पडलेली असते हे सुद्धा सर्व सत्य आता ह्या ईश्वरीला सुद्धा दिसत असतं. आणि पुढे असं बघायला मिळतं की मित्रांनो, ज्यावेळेस इकडे आता आपली ईश्वरी जी आहे, ईश्वरी किती जरी ह्या अर्णवचा रागराग करत असली तरी पण ईश्वरीला सुद्धा अर्णव वाचून करमत नसतं आणि या आजींना सुद्धा समोर बघितलेलं असतं की खरोखर हे जे काही अर्णव आणि ईश्वरी आहे ते जर दोघे एकत्र आले तर खूप बरं होईल. परंतु ह्या वल्लरीचा एक दुसराच प्लान असतो. तिने सर्व काही सत्य समोर ह्या आजीसमोर आणलेलं असतं आणि जी काही पत्रिका आहे ती चेंज करून टाकलेली असते. त्यामुळे आजीच्या मनात एक वेगळाच गैरसमज निर्माण झालेला असतो. दुसरीकडे आता ईश्वरी ही स्वतःहून काहीच करत नाही आहे, आजीच तिला हे सर्व करायला भाग पाडते. हे जेव्हा आपल्या ह्या अर्णवला समजलेलं असतं तेव्हा मात्र अर्णव हा सर्वांसमोर ह्या आजीलाही सांगून टाकतो की आजी, मला नाही पटत हे तुझं वागणं. तू जर ईश्वरीचा वापर करून हे असं करत असली तर मी ईश्वरीला कामावरच ठेवणार नाही, असं सुद्धा प्रत्यक्षपणे अर्णवने आजीसमोर सांगितलेलं असतं. तेव्हा आजी खूप नाराज झालेली असते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही जेव्हा तेथून जात असताना तर आता जेव्हा ईश्वरीच्या पायाला अचानक ठेच लागते तेव्हा अर्णवच्या डोळ्यात मित्रांनो पाणी येतं. अर्णव लगेच धावत पळत ह्या ईश्वरीजवळ जातो आणि ईश्वरीला बोलतो की अगं तुला काही झालं नाही ना? तर ईश्वरी नाही असं बोलते. अर्णवने ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतलेला असतो तेव्हा ईश्वरी ही अर्णवकडेच एकटक बघत राहते. तर आता इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की अहो तसं काही नाही सर, परंतु तुम्ही मला जे काही कामावरून काढलेलं आहे त्यामुळे मला खूप वाईट वाटलं. इकडे जेव्हा ईश्वरी घरी येते तेव्हा ईश्वरीच्या मनाला अजिबात चैनच देत नसतं. ईश्वरी खूप विचार करत असते आणि ईश्वरी बोलते की आता काय करावं. तेव्हा आता घरातले सर्वजण ईश्वरीला सर्वजण त्याचं कारण विचारू लागतात. तर आता इकडे ईश्वरी बोलते की नेमकं माझा जो काही जॉब होता तो गेलेला आहे, कारण मी आजीच्या तिथे जे काही जॉबला जात होते तो माझा जॉब गेला. त्यावर आता सुप्रिया ही ईश्वरीला त्याचं कारण विचारू लागते. तेव्हा मात्र ईश्वरी आता सर्व काही कारण ह्या आपल्या सुप्रियाला सांगते. आता सुप्रियाला पण माहीत असतं की खरोखर अर्णव मुलगा खूप चांगला आहे आणि यांचं नेमकं काय झालं असेल असा प्रश्न आपल्या ह्या सुप्रियाला पडतो. सुप्रिया आता ह्या आपल्या अर्णवला कॉल करते आणि त्याला इकडे घरी बोलावून घेते. त्यावेळेस मात्र इकडे जेव्हा सुप्रिया ही आता सर्वांसमोर अर्णवला बोलावून घेते तेव्हा अर्णव आता जेव्हा या आपल्या ईश्वरीच्या घरी येतो तेव्हा समोर आता ईश्वरीला बघून अर्णवला थोडंसं बरं वाटतं, कारण ईश्वरीला अर्णवशिवाय करमत नसतं. इकडे सुप्रिया ही या आपल्या अर्णवला बोलते की नेमकं तुमचं काय झालं, मला नेमकं तुमचं काय झालं तेच काही समजत नाही आहे, प्लीज तुम्ही असं काही करू नका, कारण ईश्वरी ही खूप चांगली आहे आणि अर्णव तू पण खूप चांगला आहे, मग तुमच्या दोघांच्या बाबतीत असं का होतं? कारण ईश्वरी जेव्हापासून तुमच्या घरून आली तेव्हापासून खूप नाराज नाराज आहे असं पण इकडे अर्णव जेव्हा अर्णवला सांगू लागते तेव्हा मात्र हा अर्णव जो आहे तो ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो. इकडे अर्णव ह्या सुप्रियाला बोलतो की मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, कारण तुम्हाला माहीत आहे का ती लावण्य जी आहे माझ्या मनात नाही आहे, मग मला सांगा ईश्वरी का बरं आम्हाला दोघांना जवळ आणण्याचा प्रयत्न करते?
असं पण इकडे आता अर्णव ह्या आपल्या ईश्वरीच्या आईला सांगू लागतो. तेव्हा मात्र ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते. अर्णव बोलतो की ज्या माणसाच्या मनात जर आपल्याविषयी प्रेम नाही तर त्या माणसाला जवळ कशाला करायचं सांगा बरं काकू तुम्ही. सुप्रियाला सांगत असतो तेव्हा बिचारी ईश्वरी गुपचूप अर्णवकडे बघत राहते. आता अर्णव बोलतो की मला फक्त ईश्वरीविषयीच माझ्या मनात प्रेम आहे, त्या लावण्याविषयी माझ्या मनात प्रेम नाही आहे. मग आम्हाला दोघांना काय एकत्र आणते ही ईश्वरी? आजीचं काय, आजीला काही माहीत नाही आहे, आजी फक्त आम्हाला दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, परंतु माझ्या मनात जर ती लावण्या नाहीच आहे मग कशाला ही ईश्वरी आम्हाला एकत्र आणते, असं पण अर्णव आता सुप्रियाला बोलतो. तुम्ही ह्या ईश्वरीला समजावून सांगा, मला तिच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे त्या लावण्यामध्ये, त्यामुळे मी लावण्याला समोरसुद्धा बघू शकत नाही आहे. तिच्याबरोबर ही जर माझं लग्न लावायला निघाली तर मी कसं सहन करेल, असं पण आता अर्णव या सुप्रियाला सांगू लागतो. आता सुप्रिया तर तोंडालाच हात लावते. सुप्रियाला कळून चुकतं की अर्णवच्या मनात लावण्याविषयी एवढा जर राग आहे तर बरोबर आहे ना, मग ईश्वरी का त्यांना दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते? तर सुप्रिया बोलते की ईश्वरी बरोबर बोलतो अर्णव, तू कशाला त्यांना दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते? त्यावेळेस ईश्वरी बोलते की अगं आई तसं नाही आहे, मला आजीच्या सांगण्यानुसार हे सर्व करावं लागतं ना, आजी मला जसं सांगतील तसं ऐकावं लागतं ना, मन जपण्यासाठी मी हे सर्व करते, असं ईश्वरी आपल्या आईला सांगते. अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, तू माझ्या मनात काय आहे, माझ्या मनातल्या फिलिंग्स काय आहे हे का बरं जाणून घेत नाही? ईश्वरीला आता अर्णव बोलतो की हे बघ ईश्वरी, मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, मला काही जरी झालं तर मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे, आज मी काकूसमोर प्रत्यक्ष सांगून टाकतो, असं पण इकडे आता हा अर्णव जेव्हा या काकूंसमोर बोलत असतो तेव्हा मात्र इकडे आता ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. आता इकडे सुप्रिया बोलते की अगदी माझ्या मनातलं बोलले तुम्ही, खरोखर माझ्या मनातसुद्धा हेच होतं, अर्णव मुलगा खूप चांगला आहे, आता मी यांना सांगून टाकते आणि तुमच्या दोघांच्या लग्नाच्या गाठी ज्या आहे ते लवकरच आता जुळवते, असं पण इकडे सुप्रिया आता ह्या अर्णवला बोलत असते. आणि अर्णव मात्र आता ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरीसुद्धा गुपचूप जवळ उभी असते. आणि आता ही जी काही वटपौर्णिमेची पूजा आहे ही सुद्धा लवकरच समोर आलेली असते, तोंडावर आलेली असते. आता ही सुप्रिया जेव्हा वडाची पूजा करण्यासाठी गेलेली असते तेव्हा आता हे आपल्या ईश्वरीला सुद्धा तिने बरोबर नेलेलं असतं आणि तेव्हा अर्णव मात्र तिथे आलेला असतो. तर बघूयात मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.